तो दोस्तो, हा कलर आहे Surfex platinum plus, Surfa coats paints कंपनीचा आणि हा अँटीफंगल आहे. ह्याला सहा वर्षाची गॅरंटी वॉरंटी आहे. प्युअर ॲक्रॅलिक एक्स्ट एक्सटेरियर इमल्शन. तर चला आपण हा कलर देऊया आणि हा पोपटी कलर आहे. ह्याच्यामध्ये मोत्याचे अंश आहेत. आपले मोती असतात का त्याचे अंश, म्हणजे मोत्यासारखा हा कलर दिसणार. तर हा पाण्यामध्ये मारायचा आहे. एक वाटी कलर घेतल्यावर त्याच्यामध्ये पाव वाटी पाणी घालायचे आणि हा प्रायमर मारल्यावर त्याच्यावर डबल कोट द्यायचा आहे. तर बघूया हा कलर कसा दिसतोय तो. मला तर हा खूप छान कलर वाटला, कारण की पोपटी कलर मला हवा होता भिंतीसाठी, जो पोपटासारखा दिसायला होता. तर माझ्या घराच्या पश्चिम दिशेला जी भिंत आहे त्याला मी पोपटी कलर देणार होतो, कारण की वास्तुशास्त्रानुसार आपल्या घराच्या फ्रंट बाजूला हिरवा कलर द्यावं, जेणेकरून आपले कोणते ते देव आहेत, कुबेर देवता, ह्या कुबेर देवतांना हिरवा कलर खूप आवडतो. त्यामुळं कुबेर देवतांसाठी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर पोपटी कलर द्यायचा असतो, असा एक शास्त्रात लिहिले लिहिलेला आहे. तर मी हा कलर देत आहे. तर बघा हा कलर किती छान दिसतोय, मला तर खूप आवडला. तर उत्तर दिशेला पण हा कलर दिला जातो, त्यामुळं तिथं कुबेर देवताचं वास्तव्य असतं आणि मग कुबेर देवता आपल्यावर प्रसन्न होते असं शास्त्रात लिहिलेलं आहे. तर त्यानुसार मी शास्त्रानुसार हा कलर दिलेला आहे. तर मला तर हा कलर खूप आवडलाय. तुम्हाला कलर कसा वाटला हा मला कमेंटमध्ये सांगा. तर ह्याच्यामध्ये काय चेंजेस करायचे असतील तर ते पण तुम्ही मला सांगा. मला ते मी कमेंटमध्ये वाचून सांगतो की तुम्हाला अजून काय काय हवं आहे. तर बघा हा कलर किती छान दिसतोय. तर मी इतकं बारीकतेनं हा कलर मारत आहे. मी पेंटर नाही आहे, पण मी पेंटर असलेल्याची ऍक्टिंग करत आहे, म्हणजे पेंटरचं काम करत आहे आणि याचा मला पगार अजून मिळालेला नाही. तर मला हा पगार हवा. एवढं काम करायचं आणि पगार काहीच नाही. राब राब राबा दिवसभर आणि काय तर चिचुकी हातात. तर एवढा छान.